हॅलो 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 झोपल्या हा आणि म्हणून मित्रांनो आयोजकांनी जी पंधरा मिनटं दिलेली आहेत कारण रात थोडी आणि सोंगा फार बरोबर आहे ना मित्रांनो अगदी अगदी कोंबडा किती जरी आरवला तरी शेवटी माझ्या मागल्या म्हणून मी मगाशी मित्रांनो म्हटलं मगाशी मी बोलून गेलो की आज तीन तासाचा आमचा हा संसार आहे आज मी त्यांची बायको आहे ते माझं पती देव आहेत पण आमचं देव जरा आज गाराटलं तरी आज काही पाऊस पण नाही ना आज पाऊस आहे काय एसीत पण बुलढाण्या आनंद होत समाधान वाटतय जो माणूस गेल्या वर्षी खुर्ची मध्ये बसून कार्यक्रम करत होते आज ते शाहीर देवेंद्र स्वतःच्या दोन पायांवरती उभा राहून सेवा गोष्ट आणि रंगदेव हे सांगतोय की तुमच्यासारखा प्रतिस्पर्धी हा राजेश निकमला निश्चितपणे हवा वेळ पण मित्रांनो कमी आहे बर चालला बोलायचा पण बराच आहे पण अगदी शॉर्टकट मध्ये भारी या ठिकाणी मित्रांनो करतो म्हणून बघा राहिला मुद्दा या ठिकाणी पहिली बक्षीस वाचतो आणि मग गोवांचा समाचार आचार आचार्यामध्ये लोणचा गोवांचा लोणचा घालतो जाता जाता म्हणून मित्रांनो ऐका या ठिकाणी आपल्या कोकणातील सुप्रसिद्ध गीतकार गोपाळची कारण नेमावली यांचं शक्ती गौरव गीत वी के प्रोडक्शन या चॅनल वरती आलेलं आहे तरी आपण सर्वांनी त्या प्रोडक्शन या युट्यूब चॅनल वरती जाऊन त्या गाण्याचा आस्वाद घ्यायचा आहे एकशे एक, एक रुपयाचा आहे मानाचा मोजरा करतो तसेच राजेश निकम यांचे शिष्य एक घोड गळ्याचे शाहीर या ठिकाणी आमच्या घराण्यामध्ये त्यांचा समावेश साधेला आहे आणि केची पाष्टे ओंकारचे भाद्रेकर यांच्याकडून या गोड आवाजासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे शाहिरी मानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे शक्तीवाले शाहीर काही महादेव गोविंद कावळे यांच्या स्मरणार्थ यांचा, यांचा मुलगा महेंद्र महादेव कावळे यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं भाग पारितोषिक आलंय शाहिरी मानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे दिनेश नवाटे कट्टर राजेश भोवनचा चाहत आहे कट्टर फॅन आहे राजापूर दादाच्या माध्यमातून दोनशे रुपयाचं पारितोषिक आहे आणि त्यांची फरमाईश आलेली आहे की चोरून चोरून पाहता झाली पाहिजे मित्रा जर वेळ मिळाला तर निश्चित घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय तसेच या ठिकाणी माझे बंधू ज्यांचा वरदा असते नेहमी माझ्या पाठीवरती असतो सचिन दादा मालक दादांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी पाचशे एक रुपयाचं बहात्तर पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे तसेच या ठिकाणी एक माझी चाहती आहे माझी बहीण आहे अगदी सख्या भावासारखा मला जीव लावते तिच्याकडून तिचं मी नाव सांगतो मित्रांनो पण तिच्याकडून तिच्या या लाडक्या भावासाठी एक हजार एक रुपयाचं बहुमूल्य पार्शिका दिले आहे शाही निमानाचा घोषणा करतो तसेच या ठिकाणी कुमार मनीष उतेकर आणि सिद्धेश उतेकर पंधरा गाव यांस कडून सप्तसुरांचा बादशा शाही राजेश दादा निकम यांच्यासाठी दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आलेला आहे शाहिरी मानाचा मुजरा करतो मित्रांनो समीक्षा परशुराम समीक्षा परशुराम मग जे नाव घेतलं त्या माझ्या ताईकडून त्या माझ्या बहिणीकडून एक हजार एक रुपयाचा पारितोषिक आलाय मानाचा मुजरा करतो आणि म्हणून गाव एकशे एक, एक रुपयाचा मार्गदर्शक आलाय मानाचा मोजरा करतो तसेच मित्रांनो मैत्री यारी ग्रुप आयोजित दोन युवा शाहिरांचा जबरदस्त जंगी सामना दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ठीक रात्री आठ वाजता याच रंगमंचावरती होणार आहे शक्तीवाले माझे युवा शिष्य हो। आहेत या ठिकाणी वेदाजी जाधव आणि आदरणीय तुषारजी पंधरी माऊली यांचे शिष्य आहेत जितेशदा गुरव अशा हो। या दोन शाहीरांचा सामना हा याच रंगमंचावरती मित्रांनो होणार आहे निश्चित आपण सर्वांनी त्या या ठिकाणी कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे आणि म्हणून मित्रांनो बघा वेळेचं बंधन आहे पण शाहीर तुम्ही निश्चित काय धावता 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 आपला पल काढला तुम्ही पण बोवा तुम्ही एक तुम्हाला मनापासून तुम्हाला विनंती करतो मी तुम्हाला आज काय बोवा जास्त बनणारच नाही जर नवऱ्यालाच कल काढणार नाही तर बायको आपली उगस कांदा करा कशाला बरोबर ना बरोबर बर ना नवरा जर काय बोलत नाही तर बायकोन कल काढा कशाला जरी लाडक्या बहिणीचा पैसा भेटत असला तरी बरोबर आहे ना लाडकी बाई बहिणीकडनं घ्यायचं बहिणीला द्यायचं आणि भावाच्याकडनं घ्यायचं बरोबर आहे बहिणीला द्यायचा आणि भावाच्याकडनं घेतात असं आणि म्हणून मित्रांनो हो आणि स्तवन गायली स्तवन शाहीद मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय आजचा हा आपला कार्यक्रम हाऊसफुल झालेला आहे ही लोक दीडशे दोनशे अडीचशे रुपये खर्च करून या ठिकाणी आलेले आहेत पण ही तुमची सवन गोवा मी तुम्हाला

बघा तर पूर्वी शाहिरांचा जो प्रश्न आहे भुवा विषयावरती बोलले सुशांत जाणकार मंडळी आहात बघा म्हणजे म्हणजे काय करतात फक्त आहे तो कसा बघा शाहिरांचा जो विषय होता मित्रांनो मी आज बुवांचे सालपाटा कमी काढेन पण भुवांचा चुका तुमच्या लक्षात आणून निश्चित येईल बघा मित्रांनो शाहिरांचा जो विषय होता गेल्या वर्षीचा कि की केरप नका सध्या कलियुगामध्ये कोणत्या रूपाने वावरते बरोबर आहे ना मित्रांनो हा शाहिरांचा विषय गेल्या वर्षी विरार मध्ये आपण फोडला तो शाहिरांनी प्रामाणिकपणाने मान्य केला हा विषय आहे मित्रांनो कधीचा ऑगस्ट महिन्यातला अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आमचा कार्यक्रम झाला त्या ठिकाणी भुवाचा मी विषय फोडला होता की शुरप नका सध्या कलियुगामध्ये कोणत्या रूपानं वावरते आणि तिचं नाव काय आणि त्यानंतर सुशांत दादा शाहिरांनी विषय काढला होता लसूण ही पूर्वजन्मीची कोण होती म्हणजे बुवाने चुना लावली का बघा आणि आज साहिर विषय बदलत आहेत मग लसूण जर पूर्वजन्मीची कोण होती हा बुवा जर तुमचा विषय होता मग तो तुमचा विषय कुठल्या माझ्या शक्तीवाल्या शाहिराने फोडलेला आहे याचं उत्तर बुवा तुम्ही मला तुमच्या वारीत आल्यावर द्यायच आहे बुवा बास बाकी मी आज तुम्हाला काय तुमची सालपाटा मागणा पुन्हा काढणार पण बुवा तुम्ही चांगले शाहीर आहात पण तुम्ही प्लीज खोटं ना बोलायचं आज मला अभिमान आहे तुम्ही माझ्यासोबत एवढ्या ताकदीने उभं राहताय बुवा मला खरंच त्या गोष्टीचा अभिमान आहे लव यू बोवा अजिमान बोवा आय लव यू बोवा आणि म्हणून बघा हा शाहिरांचा आताचा जो विषय आहे शाहिरांचा विषय असा आहे की कलियुगामध्ये आपल्या भक्तांच्या निषेधापासून रक्षण करून भक्त उत्साही बनले आहेत त्या भगवंताचे नाव काय व या कलियुगात त्याचे वास्तव्य कुठे आहे वा माझ्या वाचनातून जो विषय गेलेला आहे तो आपल्या समोर सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो बघा बोवा त्या भगवंताचं नाव आहे त्या भगवंताचं नाव आहे निर्गुण निराकार त्याचं वास्तव्य या कलियुगामध्ये सृष्टीच्या कानाकानामध्ये आहे म्हणजेच बोवा जी ओबी आहे रूप तुझे अनु रेणो माझी पानो पाणी नाव तुझे जिकडे तिकडे सर्व दिशातून पाहतो प्रभू रूप तुझे हा बोवा माझ्या वाचना तुमच्या गेलेला विषय आहे बोवा तुम्ही प्रामाणिकच आहात बोवा फक्त टोप्या लावायची कामं करू नका बोवा जे घालतायत त्याने लोकांना लावले नाहीत आपण अजून घातलेल्या नाहीत बोवा म्हणून तुम्हाला सांगतोय पहिला विषय पहिला विषय बघा बोवा जास्त बोवाना काय देत नाही बघा धंदा भस्वगिरीचा धंदा Pila primavera, pila, vas a la, piru, la, piru, la, piru, la piru. आज थोडासा मी पण गांगरलोय कारण माझी तब्येत मला आज खरंच मित्रांनो ना देत नाही मी आज कार्यक्रम करतोय हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळं नाहीतर जर मी गायला गेलो तर माझे पाय खाली आपोआप थरथरा लागतात असं वाटतं आता दुवा चक्करून खाली पडत पण मी तुम्हाला जी काय सेवा होते ते तुमचं लेखू आहे गोड बांधून घ्या म्हणून म्हणत अरे काढला ना काय विचा धंदा अरे तु अस मग तू असून अरे नाही शब्दाचा से पक्का नाही शब्दाचा राहिला सग सभा राणा तो से पक्का सभा दुसरा विषय दुसरा विषय जास्त आई सरस्वती तुमच्यावरती आशा गोवा ठेवू देत पण बोवा पण लसून पूर्व जन्मीची कोण होती हा विषयाचा उलगडा गोवा तुम्ही करायचा आहे टायमिंग कमी आहे म्हणजे गोवा बाजू मारून न्याल जमणार त्यानंतर बुवांची गवळ है ना बुवानी गवन गाली श्री हरी श्री हरी राधे तुझा मी घनश्याम श्री हरी श्री हरी राधे तुझा मी घनश्याम बुवा बघा तुमच्या विशाला या ठिकाणी कटिंग आणले बुवा मित्र ऐका अरे कोकुळच्या नंदलाला आहे तुझ्या बसाऱ्यांचा डोळा नको वसा तू चाळा त्यांना होईल रो घोटाळा अरे सांगते ही राधा काढा तू आता तरी था हे घन शा घन शा तू घन शा घन शा घन शा तू, खन शा, खन शा, खन शा, तू आणि बारी या ठिकाणी संपवतोय अरे आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं अरे संगड्या अरे संगड आता तू करशील काही द्या कवडीची तुला आता देवांचा देव इंद्र तेहतीस कोटी देवांचा राजा म्हणून काय म्हणायचंय देवांपैकी अरे तेहतीस कोटी देवांपैकी देवेंद्रा केली तुझी तेहतीस कोटी देवांपैकी देवेंद्रा केली तुझी काही गडीची तुलाही किंमत आहे रे वो, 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 करते देवांचा नाही दे मित्र तू पण आज स्वतःची अवकाश स्वतःची लायकी स्वतःचा दर्जा आज झुलो करून घेतलायस आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी एक फरमाईश आलेली आहे एका मुकड्यामध्ये घेतो आणि बारी या ठिकाणी आहे म्हणून लाभला ठिकाणी आभार मानतो वेळ वे आपण सर्वजण कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आम्हाला आशीर्वाद दिलेत आपल्या सर्वांच्या ठिकाणी सर्वा आभार मानतो सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जात असताना रेल्वेचा प्रवास धोकादायक झालेला आहे सर्वांनी आपल्या घरामध्ये व्यवस्थित रित्या सुखरूपानं पोहोचा एवढी आशा बाळगतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं शाहिरांना देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपली असं जाहीर करतो बोल श्री गणपती गजान thank <laughs> you